नमस्कार मित्रांनो, welcome to laxmiputravlogs. मित्रांनो, आजच्या मोटिवेशनल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील सगळ्यात उत्तम वेल प्लॅन्ड एकदम पारंपरिक पद्धतीने ट्रेडिशनल पद्धतीने यंदाचा गणेश विसर्जन कल्याणमध्ये झालेलं आहे. तर चला पाहूया कल्याणमधील गणेश विसर्जन अति उत्साहाने, आनंदाने आणि एकदम मस्तपैकी कसं झालेलं आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला बघूया. अख्ख्या महाराष्ट्रात कल्याण ईस्टमध्ये पारंपरिक पद्धतीने अतिशय आनंदाने उत्साहाने गणपती विसर्जन करण्यात येत आहे. तर तुम्ही ते बघू शकता, महिला पुरुष फुगडी, महिला महिला फुगडी आणि ज्ञानोबा विठोबा माऊलींचे कीर्तन आणि त्यांच्या कीर्तनाच्या तालावर पुरुष आणि महिला मंडळी नाचताना तुम्हाला दिसतील. अशा पद्धतीने सुंदर असे दृश्य आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात सगळ्यात वेल प्लॅन्ड आणि उत्कृष्ट गणेश विसर्जन होत आहे कल्याण ईस्टमध्ये. चला पाहूया. तहानलेल्यांना पाणी वाटपाची सेवा नर सेवा नारायण पूजा संस्थेमार्फत होत आहे. इथे बघू शकता अतिशय उत्कृष्टपणे सेवा करत आहे. हलगी आणि ढोल ताशाच्या तालावर पारंपरिक पद्धतीने यंदाची गणपती विसर्जन होत आहे. तर बघू शकता गणपती तलावाकडे घेऊन जाताना मंडळी तुम्हाला दिसत आहे. घरातून अथवा मंडपातून आणलेले गणपती बाप्पा इथे टेबलावरती ठेवायचा, ठेवून पूजा अर्चना करायचा. पूजा अर्चना झाल्यावर गणपती विसर्जन करणारी मंडळी घेऊन जातात. त्यानंतर जे काही पूजा अर्चना सामान आहे त्याचे ठेवण्यासाठी मोठे हंडा ठेवलेला आहे, इथे ठेवायचा आणि गणपती बाप्पा घेऊन तलावाकडे निघाले. बघू शकता तुम्ही आता.
जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवनगा जय देव जय देव. कन्या वेणू नाथानु छत्रपाळा, सुवर्णाचे कमेवर माळा गळा, राई रखमाबाई राणी असोळा, ओवाळी तो राजा इकवा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवनगा जय देव जय. ओवाळू आरत्या कुरवंड येती, चंद्रभागेमध्ये सावत्या करती, दर्शन वेळा मात्र काहो या मुक्ती, चष्माशी नामदेव कापाशी नामदेव भावे ओवाळी. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभ राईच्या वल्लभ भावे जीवनगा जय देव जय.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे यंदा विसर्जनाच्या वेळी साफसफाईवरती भरपूर भर दिलेला आहे. तर तुम्ही बघू शकता साफसफाई करणारे लोक मोठ्या संख्येने उपस्थित आहे.
गणपती बाप्पा मोरया. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार, चालला रे चालला गणपती चालला. असे आनंदाने उत्साहाने नाचत गाजत यंदाची गणपतीचे विसर्जन झालेले मित्रांनो बघू शकता. आणि गणपती विसर्जनासाठी हजारो संख्येने लांब लांबून आलेले आहे. कल्याणमधील अतिशय सुंदर एकदम सुंदर अशी तलाव, स्वच्छ तलाव आणि यंदा कुठेही तुम्हाला कचरा दिसणार नाही अशा पद्धतीने एकदम भारीच्या भारी लाइटिंगमध्ये यंदाची गणेशोत्सव झालेले आहे. तुम्ही बघू शकता हजारो लाखोच्या संख्येने लोक इथं ब- गणेश विसर्जन बघायला उभा आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने यंदाची गणेशोत्सव झालेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि subscribe करा. धन्यवाद.